सुप्रीम कोर्टाच्या एकमेव महिला न्यायमूर्ती, नाव आहे बी व्ही नागरत्ना. सरन्यायाधीश bhushan gavai प्रमुख असलेल्या कॉलेजियमच्या एका निर्णयाचा बी व्ही नागरत्ना यांनी कडक शब्दांमध्ये विरोध केलाय. पटना हायकोर्टाचे मुख्य न्यायमूर्ती विपुल पंचोली यांच्या सुप्रीम कोर्टातील बढतीवर बी व्ही नागरत्ना यांनी आक्षेप घेतला. फक्त आक्षेपच घेतला नाही तर पंचोली यांची सगळी कुंडली मांडत bhushan gavai यांच्या नेतृत्वाखालील कॉलेजियमने केलेली ही निवड कशी अयोग्य आहे हे कडक शब्दांमध्ये त्यांनी सांगितलं. बी व्ही नागरत्ना नेमकं काय म्हणाल्या? हायकोर्टाचे न्यायमूर्ती विपिन पंचोली यांच्या शिफारसीला त्यांनी नेमका इतका विरोध का केला? सुप्रीम कोर्टामध्ये चार विरुद्ध एक असा सामना नेमका का रंगला? हे सगळं या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी पूजा, तुम्ही पाहताय Lokmat. सरन्यायाधीश bhushan gavai अध्यक्ष असलेल्या पाच सदस्यांच्या कॉलेजियमने सोमवारी दोन न्यायमूर्तींचं सुप्रीम कोर्टात प्रमोशन करण्यासाठी शिफारस केली. यात एक नाव होतं मुंबई हायकोर्टाचे मुख्य न्यायमूर्ती Alok Aradhe, तर दुसरं नाव होतं पटना हायकोर्टाचे मुख्य न्यायमूर्ती विपुल मनुभाई पंचोली यांचं. सोमवारी सरन्यायाधीश bhushan gavai यांच्या अध्यक्षतेखाली पाच सदस्यांच्या कॉलेजियमची बैठक झाली. या पाच सदस्यीय कॉलेजियममध्ये न्यायमूर्ती सूर्यकांत, न्यायमूर्ती विक्रमनाथ, न्यायमूर्ती जे के माहेश्वरी आणि न्यायमूर्ती नागरत्ना यांचा समावेश होता. या पाच सदस्यीय कॉलेजियममध्ये चार न्यायमूर्तींनी या दोन न्यायमूर्तींच्या सुप्रीम कोर्टात नियुक्तीला ग्रीन सिग्नल दिला. पण याच कॉलेजियमच्या सदस्य असलेल्या बी व्ही नागरत्ना या एकमेव अशा न्यायमूर्ती होत्या ज्यांनी विपुल पंचोली यांच्या प्रमोशनला विरोध केला. बी व्ही नागरत्ना यांनी ही असहमती का दर्शवली, त्या नेमकं काय म्हणाल्या ते सुद्धा पाहूयात. न्यायमूर्ती बी व्ही नागरत्ना यांनी असहमती पत्रात अनेक कारणांवरून ही असहमती दर्शवली आहे. आता त्यांनी हा विरोध का केला तर त्या असं म्हणतात, पंचोली यांच्या नियुक्तीमुळे फक्त न्यायिक प्रशासनच नाही तर कॉलेजियमच्या विश्वासार्हतेवर देखील प्रश्न उपस्थित होऊ शकतो. ही विश्वासार्हता नष्ट होऊ शकते. न्यायमूर्ती पंचोली हे ज्येष्ठतेच्या यादीत देशभरातील जजेसमध्ये सत्तावन्नव्या क्रमांकावर आहेत, म्हणजेच त्यांची ज्येष्ठता कमी आहे. त्यांच्यापेक्षा अनेक ज्येष्ठ न्यायमूर्ती देशात आहेत ज्यांची बढती होऊ शकते. गुजरात हायकोर्टाचे दोन माजी मुख्य न्यायमूर्ती आधीच सुप्रीम कोर्टात आहेत. असं असताना सुद्धा तिसऱ्या न्यायमूर्तींना कोर्टात आणणं म्हणजे प्रादेशिक संतुलन बिघडवण्यासारखं आहे. पुढे महत्त्वाचा मुद्दा मांडताना त्या असं म्हणतात, दोन हजार तेवीस मध्ये गुजरातमधून पटना हायकोर्टात पंचोली यांची जी बदली करण्यात आली होती ती सामान्य बदली नव्हती. अत्यंत विचारपूर्वक आणि अनेक न्यायाधीशांशी सल्लामसलत करून हा निर्णय घेण्यात आलेला होता. या निर्णयावर सुद्धा त्यांनी प्रश्न उपस्थित केला. त्यांनी पुढे असंही म्हटलं, न्यायमूर्ती पंचोली यांची नियुक्ती मान्य झाली तर ऑक्टोबर दोन हजार एकतीस ते दोन हजार तेहतीस मध्ये ते सरन्यायाधीश बनू शकतात.
हे सगळे मुद्दे उपस्थित करत न्यायमूर्ती नागरत्ना यांनी पंचोली यांच्या नियुक्तीवर आक्षेप घेतला. चार न्यायमूर्ती विरुद्ध एक न्यायमूर्ती अशा बहुमताने पंचोली यांची नियुक्ती जरी सुप्रीम कोर्टात झाली असली तरी सरन्यायाधीश bhushan gavai यांच्यासोबत कॉलेजियममधील बाकी सगळ्या न्यायमूर्तींना थेट भिडत नागरत्ना यांनी आपली असहमती दर्शवली, ज्यामुळे त्या सध्या चर्चेत आल्यात. आपल्या असहमतीचं पत्र हे वेबसाईटवर सार्वजनिक करावं असं सुद्धा त्या म्हणाल्यात. b v nagarathna या सध्या सुप्रीम कोर्टामध्ये एकमेव महिला न्यायमूर्ती आहेत. भावी सरन्यायाधीश म्हणून सुद्धा त्यांचं नाव सध्या चर्चेत आहे. त्यामुळे सुप्रीम कोर्टामध्ये सुद्धा चार न्यायमूर्ती विरुद्ध एक न्यायमूर्ती असा सामना रंगलेला होता. सुप्रीम कोर्टामध्ये पंचोली यांच्या प्रमोशनवरून हा वाद पाहायला मिळालेला होता, जिथे चार न्यायमूर्तींना भिडत b v nagarathna, ज्या की सुप्रीम कोर्टातल्या एकमेव महिला न्यायमूर्ती आहेत, त्यांनी ही असहमती दर्शवलेली होती आणि ज्यामुळे त्या चर्चेत आलेल्या होत्या. न्यायमूर्ती b v nagarathna यांनी जी असहमती दर्शवलेली आहे, जे मुद्दे त्यांनी मांडलेले आहेत, यावर तुमचं काय मत आहे, तुम्हाला यावर काय वाटतं हे कमेंटमध्ये सांगा. लोकमतला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.